रवींद्र पाटील सर आणि
पृथ्वीराज वनवे अहिल्यानगर लाल पट्टी,
कंट्रोलर म्हणून आखाडा नियंत्रक म्हणून विनायक पाटील सर.
समर्थ पाटील छत्रपती संभाजीनगर नीलीपट्टी.
माती आखाडा क्रमांक एक वर कुस्ती प्रारंभ झाली. गौरव शिंदे सातारा लालपेठ आणि पवन डुबाल सांगली निळपेठ अशी तगडी कुस्ती लागली.
सुरू झालेली कुस्ती मॅट क्रमांक एक वर परमेश्वर गाडे नागपूर शहर
Prithviraj Wanve Ahilyanagar first call, Samarth Patil Chhatrapati Sambhajinagar first call.
विरुद्ध विरुद्ध हर्षवर्धन पाठारे अहिल्यानगर.
गौरव शिंदे सातारच्या पैलवांना आणि भारंदाज
नागपूर विरुद्ध अहिल्यानगर अशी कुस्ती आहे. आणि चालू कुस्तीनंतर तयार राहतील रोहित निर्वे सोलापूर जिल्हा रेड कास्ट्यूम मध्ये या आणि मुंतजीर सर नौबत धाराशिव
हॅलो कोच, एक जण सांगायचं, एक जण, बाकीचे
गणेश,
ब्लू कास्ट्यूम मध्ये या.
खाली उतरा.
ए गणेश, मागे सारखा तुम्ही लय वरडला.
जो कोचच्या जागे जो एकटा बसलाय त्यानंच बोलायचं आहे, बाकीच्यानी
चार झिरो न कुस्ती चालू आहे.
चालू करा.
हे पुकारायचं?
बाकीच्यानी बोलू नका.
हो चालेल चालेल.
सरपंच म्हणून वरुडकर साहेब काम पाहत आहेत. आखाडा प्रमुख सुभाष धोणे. वा, सुंदर नियोजन, सुंदर आयोजन, नेत्र दीपक असं या ठिकाणचं आयोजन आहे.
मन, मनगट आणि मेंदू यांच्या त्रिवेणी संगमान चालती ती कुस्ती.
संपलेल्या कुस्तीमध्ये रोहित सिंगाडे वर्धा विजय.
कष्ट, ईर्ष्या, जिद्द, चिकाटी या चतुसूत्रीच्या जोरावर चालती ती कुस्ती. ज्याचं मन आणि मनगट बळकट आहे त्याचा जर मेंदू त्याला साथ देत नसेल तर तो गावगुंड बनल्याशिवाय राहत नाही, तितकं सत्य आहे.
ओळखपत्र घेऊन जा आपलं.
बरोबर आहे.
आणि ज्याचं मनगट आणि मेंदू बळकट आहे आणि त्याचं मन जर घाबरत असेल तर बडा हत्ती छोट्याशा कुत्र्याला घाबरून पोहतोय, काय त्याचा उपयोग. म्हणून मन, मनगट आणि मेंदू यांच्या त्रिवेणी संगमान चालती ती कुस्ती. कष्ट, ईर्ष्या, जिद्द, चिकाटी या चतुसूत्रीच्या जोरावर चालती ती कुस्ती.
एक तुफानी कुस्ती माती आखाड्यावर चालू आहे. चार झिरो स्कोर आहे. तीस सेकंदाची विश्रांती.
मॅट क्रमांक एक वर हरकत आलेली आहे.
विश्रांती दरम्यानचा स्कोर आहे चार झिरो.
बंकटजी यादव सर आणि नवनाथ धमाळ सर मॅट क्रमांक एक वर यायचंय. आणि रेड टू ब्ल्यू झिरो आले आले. मॅट क्रमांक एक वर हरकत आलेली आहे.
ओ रणवाद्य रणांगणावर वाजवलं जाणार रणवाद्य हलगी वाद्य.
सत्त्याण्णव किलो गादी विभाग सेमीफायनल पैलवान तयार राहा. सत्त्याण्णव किलो गादी विभाग सेमीफायनल
धमाल सर आणि
ही हलगी
पैलवान तयार राहायचा आहे.
बंकट यादव सर आपण मॅट क्रमांक एक वर या.
पैलवानांच्या अंगामध्ये एक ऊर्जा, एक चेतना आणायचं काम करते. हो
माती विभागामध्ये कुस्ती चालू आहे आणि सकाळी
हॅलो Dinesh,
गुढीपाडव्याची रम्य अशी पहाट सूर्यदेव उगवला गेला आणि गेल्या दीड वर्षापेक्षा जास्त कालावधीमध्ये माझं कर्जत सुंदर, स्वच्छ आणि पर्यावरणपूरक व्हावं यासाठी अहर्निश ज्यांची प्रयत्नांची पराकाष्ठा सुरू आहे. पिवळा टी शर्ट म्हणलं की महाराष्ट्र राज्यात नव्हे तर परदेशामध्ये सुद्धा एक सेल्फ आयडेंटिटी निर्माण
दादा
Quarter final के लिए
करण्याचं काम
सत्त्याण्णव किलो सेमीफायनल गादी विभाग
पहलवान तैयार रहे।
ज्यांनी केलेलं आहे ते सर्व सामाजिक
पहिली सेमीफायनल पैलवान तयार राहायचा आहे.
छियासी किलो के पहलवान
संघटनेचे शिलेदार
red point challenge over,
quarter final के लिए
Mohan Patil
इथे आपण सर्व
पहलवान तैयार रहे।
लाल Costume,
उपस्थित आहात.
blue point, blue point challenge over.
अखाड़ा क्रमांक दो
Sarang
कोकणचे दूत म्हणून तुमची
माती विभाग
Sontakke Mumbai निळा कास्टूम.
रेडचा पहिला पाय
सर्वदूर ख्याती आणि कीर्ती
बिरदेव
मॅट क्रमांक दोन वर.
बाहेर गेलेला आहे.
बनसोडे सोलापुर लाल पट्टी,
पसरली गेलेली आहे.
सागर चौगले वर्धा नीली पट्टी
आपणा सर्वांचं इथे हार्दिक हार्दिक स्वागत.
और उसी प्रकार चंद्रहार नरळे पुणे जिला
आदरणीय आमदार रोहितदादा पवार
ओके ओके टू
लाल पट्टी,
मित्रमंडळाच्या वतीनं हार्दिक स्वागत आहे.
वन.
सौरभ काकड़े बीड़ नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे।
कर्जत शहरामध्ये इतर बाबी ज्या सांगायच्या की तुम्ही कुठले तर कर्जतचे, मग कर्जतमध्ये काय आहे, कर्जतमध्ये हे आहे, कर्जतमध्ये ते आहे, पण आता एक वेगळी आयडेंटिटी निर्माण करण्याचं काम आपण सर्वांनी केलं.
चालू कुस्तीनंतर रोहित निर्वे सोलापूर जिल्हा आणि मुंताजीर सरनौबत धाराशिव आपण तयार राहा.
आम्ही सर्वजण अभिमानाने सांगतो की होय, आम्ही कर्जतचे आहोत आणि सर्व सामाजिक संघटनेचे सर्व शिलेदार स्वच्छता दूत आमच्या गावचे शिलेदार आहेत, हे अभिमानाने आम्ही सर्व ठिकाणी सांगतो आणि अभिमानाने मान उंचावली जाते, हृदयामध्ये छाती अभिमानाने भरून येते. आणि सर्व सामाजिक संघटनेचे आपण सर्व शिलेदार हे कष्ट करत आहात, कौतुक करावं, धन्यवाद द्यावे तितके कमी आहेत.
चला सत्त्याण्णव किलो सेमी फायनल पहिली, दोन्ही पैलवान या. मोहन पाटील कोल्हापूर लाल कास्टूममध्ये या. सारंग सोनटके मुंबई उपनगर निळ्या कास्टूममध्ये या.
वेळ विश्रांतीची वेळ सुरू झालेली आहे.
चला दोन्ही पैलवान.
विश्रांतीपर्यंत गुणांचं मूल्यांकन आहे वन वन.
गेल्या दीड
मोहन पाटील पहिला पुकार,
दोन्ही खेळाडूंना एक एक गुण आहे.
वर्षापेक्षा जास्त कालावधीमध्ये स्वच्छ कर्जत, सुंदर कर्जत आणि
सारंग सोनटके मुंबई उपनगर पहिला पुकार.
मॅट क्रमांक एक वर पुढील कार्यक्रम पाठवून द्या.
पर्यावरण पूरक कर्जत म्हणून ज्यांनी एक व्रत अंगारलं आणि अहर्निश कर्जतकरांची सेवा बजावत असताना स्वच्छतेचे दूत म्हणून सर्वसामान्यांच्या हृदय सिंहासनावरती आपण विराजमान झाले. आणि होय, हे सर्व सामाजिक संघटनेचे शिलेदार आपण या ठिकाणी उपस्थित आहात.
दुसरी सेमी फायनल पण लगेच होईल कुस्ती झाल्यावर.
कार्यसम्राट आमदार रोहितदादा पवार यांच्या अथक परिश्रमामधून इथं होत असणाऱ्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक
हा, रोहित निटवे, मी निर्वे बोललो तो.
मोहन पाटील हातवर करा.
हार्दिक स्वागत. या मान्यवरांच्या सर्व सामाजिक शिलेदारांच्या शुभ हस्ते आज गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती
लाल कास्टूममध्ये आलेला पैलवान. सारंग सोनटक्के निळ्या कास्टूममध्ये पैलवान.
परमेश्वर गाडे नागपूर शहर आणि हर्षवर्धन पाठारे कुस्ती सुरू आहे.
आखाडा पूजन अर्थात मैदानाचं पूजन करण्यात आलेलं आहे.
दोघांना एक एक गुण आहेत. विश्रांतीनंतर कुस्ती पुन्हा सुरू होत आहे. पुन्हा फाईट सुरू झालेली आहे आणि प्रत्येक जण जिंकण्यासाठी जीवाचं रान करीत आहे. सर्व प्रेक्षकांचं लक्ष मॅट क्रमांक एक वर आहे, कारण त्या ठिकाणी कुस्ती तशीच आहे. तुल्यबळ.
माती आखाडा क्रमांक एक वर संपलेल्या कुस्तीमध्ये गौरव शिंदे सातारा विजयी.
बॅटवर पहिली सेमी फायनल सत्त्याण्णव किलो गादी विभाग. एक तुफानी कुस्ती आली. थांबा, स्क्रीन चालू द्या. फायनलला कोण पोचतंय सत्त्याण्णव किलो गादी विभागामध्ये याचा फैसला.